तर हाय हॅलो बहिणींनो, सगळे बरे आहेत का? तर आज माझ्या जुगाड्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. तर आज पण मी जुगाड्याचाच व्हिडिओ आणलेला आहे बरं का. एकदम भारी, एकदम भारी म्हणजे एकदम भारी जुगाड्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आणि तो व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडणार ही मला खात्री आहे की तो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडणार. तर आज मी काय जुगाड्याचा व्हिडिओ आणलाय तो व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. पण आज असा जुगाडाचा व्हिडिओ आहे ना की तो जुगाडाचा व्हिडिओ खाण्याचा आहे. खाण्यासाठी जुगाड करणार आहे आज मी. असं म्हणजे कोणत्या वस्तूसाठी नाही, तर खाण्याच्या वस्तूसाठी मी जुगाड करणार आहे आज. आणि एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आणि लगेच 10-15 मिनिटात होणारी ती वस्तू आहे. तर मी साहित्य तुम्हाला सांगते आणि त्याचा जुगाड मी काय केलाय, काय वस्तू बनवली त्या वस्तूपासून मी, हे पण नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आज मी इथं घेतलेत हरभरे. हे हरभरे माहिती आहेत ना तुम्हाला? थांबा तुम्हाला नीट दाखवते म्हणजे तुम्हाला दिसतील. हे कुठं पण बाजारात भेटतातच हरभरे, कारण की ज्या टायमाला आपल्याला हरभऱ्याची भाजी करायची असेल त्या टायमाला आपण हरभरे घेऊन चाललेला असतो, घरातच हरभरे असतात हे. तर कोणाच्या पण घरात असतात किंवा कोणाच्या घरात नसतील तर त्यांनी बाजारात हरभरे नक्की आणा, ही वस्तू बनवा, तुम्हाला आवडेल ही वस्तू. तर आज मी इथं घेतल्यात काय हरभरे, तर एकदम कडक वाळलेले हरभरे आहेत हे. तर हरभऱ्यापासून मी असा मस्तपैकी एक जुगाड करून दाखवणार तुम्हाला. त्यासाठी हा साहित्य आपलं हरभरे घेतले, त्यानंतर खायचं मीठ आणि हळद, दिसते का तुम्हाला? खायचं मीठ आणि हळद घेतली आणि पाणी थोडंसं घेतलंय. तर चला आपण करू व्हिडिओला सुरुवात. तर मी एका ताटात हरभरे घेतलेत, त्या हरभऱ्यात आपल्याला हळद टाकायची. तर इथं मी 1.5 चमचा हळद टाकली. आता आपल्याला टाकायचंय मीठ. तर मीठ चवीपुरतं टाकायचंय आपल्या अंदाजाने, कारण की आपल्याला चवीचा अंदाज असतोच, त्यामुळं मीठ आपल्या अंदाजाने टाकायचंय. हे दोन्ही आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय. हळद आणि मीठ टाकलं मी ह्याच्यात, फक्त दुसरं काही टाकलं नाही. आणि एकदम थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला जसं लागन तसं, तेवढं पाणी टाकले मी. ते हरभऱ्याला एकदम हळद आणि मीठ त्या हरभऱ्याला असं नीट लागलं पाहिजे, असं पाणी वतायचं आपल्याला ह्याच्यात. ले पण पाणी ओतू नका, कारण की पातळ झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात काही करता येणार नाही किंवा आपल्याला जी वस्तू बनवायची ती वस्तू चांगली पण होणार नाही, सक्सेस होणार नाही वस्तू बनवून. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, एकदम थोडंसं पाणी ओतायचं. मी एकदम टिपका ओतलाय, म्हणजे आपण खायचा चमचा असतो ना तो अर्धा चमचा भरून एवढं मी पाणी ओतले. अर्धा चमचा आपल्याला पाणी ओतून घ्यायचं ह्याच्यात. तर आता तुम्हाला दिसत असन मस्तपैकी असं मीठ आणि हळद ह्या हरभऱ्याला लागलेली आहे. हे आपल्याला असंच ठेवायचंय हळद आणि मीठ लावून. आता हे जरा सुक्कं झालंय, मी अजून थोडंसं पाणी ओतते.
आता झालं असं एक चमचा पाणी सगळं मिळून. तर एक चमचा पाणी आपल्याला वतायचंय आणि हळद मीठ एकदम छानपैकी ह्याला लागली पाहिजे सगळीकडनं, असं लावून घ्यायचंय. त्यामुळे मी चमच्याचा वापर केला नाही, कारण की ह्याला हरभऱ्याला मीठ आणि हळद व्यवस्थित लावून होणार नाही. त्यामुळे आपल्या हातानेच मी मिक्स करायला लागले, जेणेकरून ह्याला हळद आणि मीठ व्यवस्थित लागेल. तर हे आपल्याला असं मध्ये घ्यायचंय आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं आपल्याला. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्याच्यावर झाकण कसं ठेवायचं, कारण की ना आपल्याला एकदम मोठं झाकण नको आहे बरं का. आता ही जेवढं ताट आहे ना तेवढं आपण ताट ह्याच्यावर झाकू शकलो असतो, पण तेवढं ताट आपल्याला झाकायचं नाही. जितके आपण हरभरे घेईन आणि त्याच्याप्रमाणे हरभरे घेतल्याच्या नंतर असं एकदम पॅक बसलं पाहिजे, त्याला झाकण असं ठेवायचे. तर आता हे हरभरे आणि त्यात आपण मीठ हळद टाकले आणि ते ठेवलंय झाकून. तर हे जवळजवळ आपल्याला 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचे. 15 मिनिटं ठेवा तुम्ही. तर आता मी हरभरे 10 ते 15 मिनिटं भिजायला घातलेले, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, आपण हळद आणि मीठ आणि थोडंसं पाणी टाकून भिजायला घातलेले 10 ते 15 मिनिटं हे हरभरे. तर आता हे 10 ते 15 मिनिटं झालं ह्याला. आता मी गॅसवर कढई ठेवते, तुम्ही बघा का मी काय बनवते, एकदम भारी वस्तू बनणार आहे बरं का मित्रांनो, बहिणींनो, भावांनो. तर इथं मी गॅसवर कढई ठेवली आणि ती कढई आपल्याला गरम करायला ठेवायची. तर इथं मी गरम करायला कढई ठेवलेली आहे. तोपर्यंत आपल्याला एका ताटात मीठ काढून घ्यायचंय. कढई मी गरम करायला ठेवली आणि मीठ एवढं घेतलंय, एका ताटामध्ये घेतलंय मी एवढं मीठ. आपल्याला ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे मीठ घ्यायचंय. तर हे एक वाटी मीठ आहे, तर एक वाटी मी मीठ घेतले आणि आपली कढई गरम झालेली, पण गरम नाही करायची, थोडीशी गरम करायची. तर आता हे आपल्याला टाकायचे मीठ. तर बारकी एक वाटी असते ना तेवढी मी मीठ घेतलेलं आहे इथं. तर आता कढईमध्ये मी मीठ टाकले, त्या मिठाला आपल्याला उलटाण्याने असं पसरून घ्यायचंय, असं पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे आपण हळद मीठ हरभऱ्याला लावून ठेवलेलं ते ह्या मिठात आपल्याला टाकायचंय. आणि ह्याला बारीक गॅस करा, अगोदर बारीक गॅस करायचा आपल्याला आणि हे सगळं अगोदर मीठ ह्याला लावून घ्यायचं. आधी मी बारीक गॅस केलेला बरं का बहिणींनो, गॅस अजून आपला बारीकच आहे.
आता हे मीठ सगळं लागलेलं आहे हरभऱ्याला, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅस जरा फास्ट करायचा आहे. जोपर्यंत आपण हा हरभऱ्याला सगळं मीठ लागत नाही ना तोपर्यंत आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. आता मी गॅस फास्ट केलाय आणि तुम्हाला दिसत असेल हरभरे हे मिठात सगळे मिक्स झालेले आहेत. हे कसे दिसतात बघा तुम्ही. ह्याला असे मिक्स करून घ्यायच्यात. गॅस आता बारीक ठेवू नका, कारण की आपल्याला जी वस्तू बनवायची त्यासाठी आपल्याला गॅस फास्टच लागणार आहे, बारीक करून जमणार नाही. तेव्हा आपण गॅस फास्ट केलाय आणि याला सतत असं हलवत राहायचे, असंच ठेवून देऊ नका, कारण की त्यात मीठ आहे, ती मीठ एका साईडने सगळं करपून जाईल आणि जी आपल्याला वस्तू बनवायची ना ती चांगली होणार नाही, कारण की मीठ सगळं करपून जाणार आणि आपली जी वस्तू आपण बनवणार आहे आता ह्याच्यात टाकून हरभरे, तर त्या हरभऱ्याला आपली वाफ लागणार नाही. त्यामुळे आपल्याला सतत हे हरभरे असेच हलवत राहायचे. तुम्हाला दिसेल आता काय वस्तू बनणार आहे ह्याच्यापासून, एकदम भारी वस्तू बनणार आहे. तुम्ही एकदा बनवली ना तर सारखी बनवणार, सारखी बनवून ही वस्तू खाणार तुम्ही बघा. फक्त एकदा मी बनवले तशी ही वस्तू बनवा, तुम्हाला नक्की आवडणार. तुम्हाला दिसत असन काय बनायला लागलंय. मी कॅमेरा एकसारखा धरून ठेवलाय कढईत, कारण की जी प्रोसेस होती ह्या हरभऱ्यासोबत ही नक्की तुम्हाला दिसली पाहिजे. मी काय बनवते काय नाही हे तुम्हाला कळलं पाहिजे, त्यामुळे मी सतत कॅमेरा इथं धरून ठेवलेला आहे. आणि तुम्ही ही वस्तू एकदा बनवली ना सारखी सारखी बनवून खाणार. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात किती भारी वस्तू दिसायला लागली. फक्त आपल्याला एक चुकी करायची नाही की आपले जे हरभरे आहेत ते आपल्याला करपू द्यायचे नाहीत, कारण की ते जर ह्याच्यात करपले तर आपली जेवढी मेहनत आपण केली ती सगळी वाया जाणार बरं का बहिणींना. त्यामुळे ना आपण जी वस्तू बनवायला लागले ना ते करपू द्यायची नाही. आपण त्यात हरभरे टाकलेत, आता तुम्हाला दिसतच असेल त्या हरभऱ्याचं काय झालंय, दिसतंय का तुम्हाला हरभऱ्याचं काय झालंय? तर हे हरभऱ्याचे फुटाणे झालेत, तर मी फुटाणे बनवलेत. म्हणजे हरभऱ्यापासून फुटाणे बनवायचा जुगाड आज मी तुम्हाला आणलाय नवीन. तर तुम्हाला दिसत असेल की इथं आपण हरभऱ्यापासून फुटाणे तयार केलेत. तर आपल्याला हे फुटाणे ना ज्या टायमिंगला आपण गॅस आपला जर फास्ट असेल तर आपण बारीक करा, कारण की आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे. पण आपल्याला कसं, आपल्याला असं वाटलं की आता आपले हरभरे हे करपायला लागलेत तर आपण लगेच गॅस बारीक करून घ्या, कारण की कसं असतं हे कढईवर पण डिफरंट राहतं बरं का. कोणाच्या अशा कढई जाड असतात, कोणाच्या पातळ असतात. तर त्यामुळे जर जाड कढई असली आणि गॅस जर तुम्ही बारीकच ठेवला तर हरभरे असे फुटणार नाहीत. ते हरभरे आपण ओले केले ना ते असे फुटणार नाहीत आणि ते फुटले नाही तर त्यापासून फुटाणे तयारच होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपल्या जर कळायला लागलं की आता आपले फुटाणे हे करपायला लागलेत तर गॅस बारीक करा. आणि कढई जर जाड असली ना कढई एकदम, तर तुमचे ते फुटाणे आपण टाकले, फास्ट गॅस जरी असला ना तरी फुटाणे करपणार नाही. आता आपण गॅस बंद करू आणि ही कढई आहे ना खाली उतरून घेऊ. तर कढई मी खाली उतरवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर कढई पण गरम आहे आणि हे फुटाणे केलेत ना हरभऱ्यापासून ते पण गरम येतं. तर आपल्याला ह्यातनं लगेच काढून घ्यायच्यात, कारण की आपण जे मीठ टाकले ना ते मीठ गरम असणार आहे. मग त्या मिठामुळं गरम असल्यामुळं लगेचच पटकन त्यातनं फुटाणे करपायला चालू होणार. त्यामुळे मी आता काय घेतलंय, इथं एक चाळण घेतली, जी आपली गहू चाळायची चाळण नसते का आपण दळण करत असतो ती चाळण घेतली मी इथं. आता ही चाळण घ्यायची आणि इथं मी एक मोठं ताट घेतलंय, त्या ताटात आपल्याला ही चाळण ठेवायची. आणि कढई आपली गरम आहे त्यामुळं मी ह्याला पकडून धरते आणि ह्याच्यात असं टाकायचे, कारण की मीठ गरम असल्यामुळे ना आपण असेच कढईत ठेवले तर फुटाणे करपून जाणार आपले. आणि हे आपल्याला असं चाळायचंय, तुम्हाला दिसत असेल खाली सगळं मीठ पडायला लागले, त्यामुळे आपल्याला ही गहू चाळायची चाळण घ्यायची आणि हे सगळं ह्यातनं मीठ बाहेर टाकून द्यायचे. आपले फुटाणे गरम आहेत, एकदम गरम आहेत. आणि ज्या टाइमला गरम फुटाणे आहेत ना तोपर्यंत चाळणीतनं बाहेर काढून घ्यायचं मीठ त्यातनं, कारण की आपले जर फुटाणे करपले तर असे करपट करपट लागणार, चांगले लागणार नाही, चव बिघडणार. तर ह्यातनं बघा सगळं मीठ बाहेर निघलेलं आहे ह्या चाळणीतनं. तर हे आपल्याला अशी प्रोसेस करायची होती, चाळणीतनं मीठ बाहेर काढायची. तर आपण ह्यातनं मीठ बाहेर काढले, तुम्हाला दिसत असणार इथं मीठ, ते मीठ सगळं असं करपले, भाजतंय आता हे मीठ, हे सगळं करपलंय. आता हे मीठ काय उपयोगाचं नाही बरं का, हे एका डब्यात भरा आणि ठेवून द्या. ज्या टाइमला आपल्याला परत फुटाणे बनवायचे ना त्या टाइमला वापरा. आणि हे आपले हे फुटाणे बनवून तयार आहेत. तर बघा कसले भारी फुटाणे तयार झालेत. तर तुम्हाला मी सांगितलंय की आपल्याला ज्या टायमिंगला आपण हरभऱ्यापासून फुटाणे बनवत असतो ना त्या टाइमला आपला गॅस फास्ट ठेवायचा आहे, जेणेकरून हरभरा फुटन आणि त्यातनं फुटाणे बाहेर पडतील. त्यामुळे आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे. आणि जर आपली कढई जर अशी पातळ असेल आणि आपल्याला जर वाटलं की आता ह्यात करपतील फुटाणे तर गॅस बारीक करा. आणि कढई जर जाड घेतली तर तुमच्या इथे फुटाणे करपणार नाही फास्ट गॅसवर पण. आणि पातळ जर कढई असली तर बारीक गॅस करा. पण स्टार्टिंगला ज्या टाइमला आपण मीठ टाकतो आणि हरभरा टाकतो ना त्या टाइमला गॅस फास्ट ठेवा, जोपर्यंत आपल्याला असे फुटाणे बाहेर पडतात असं वाटत नाही की आता हरभरा फुटायला लागलाय आणि त्यातनं फुटाणे बाहेर पडायला लागले, हे जर आपल्याला दिसलं ना त्याच्यानंतर गॅस बारीक केला तरी चालेल, पण अगोदर गॅस फास्टच ठेवा, कारण की फास्ट गॅस शिवाय हे फुटाणे बाहेर असे पडणार नाहीत आणि फुटाणे होणार नाही. कारण की तुम्ही जर बारीक गॅस ठेवला तर इतकी चांगले फुटाणे होणार नाही, त्यामुळे स्टार्टिंगला गॅस फास्ट ठेवा आणि त्याच्यानंतर गॅस बारीक करा आणि बारीक गॅसवर असे फुटाणे करा.
हे फुटाणे सगळ्यांनाच आवडणार तुमच्या घरात. तुम्ही बाजारातनं विकत आणतच असता, पण बाजारातनं विकत आणून खाण्यात जी मजा नाही ना, ती घरी बनवून खाण्यात भरपूर मजा आहे. आणि मला तर जी वस्तू मला ज्या बनवायला येतात घरी, मी बनवण्याचा प्रयत्न बी करत असते आणि माझ्या सक्सेस पण होतात आणि मी बनवते आणि घरच्या घरीच खाते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जसे मी हे फुटाणे बनवलेत किती भारी दिसतात तुम्हाला बघा. तर हे पिवळे फुटाणे दिसतात आणि ह्याला मीठ पण लागलंय. तर जे आपण पहिली प्रोसेस केलेली ना स्टार्टिंगला, ज्या टाइमला आपण हरभरा घेतले त्या टाइमला मीठ आणि हळद त्यात टाकलेले ना, तेच हरभऱ्याला मीठ आणि हळद एकदम पॅक बसलेलं असतं, त्यामुळे हे पिवळे फुटाणे होतात आणि परत मीठ टाकायची गरज लागत नाही. आणि मग मीठ आपण मिठातच हे परत फुटाणे भाजून घ्यायचे आपल्या. तर कसे वाटतं, डायरेक्ट तुम्ही मिठात भाजली ना तर त्या चव लागणार नाही. त्यामुळे अगोदर आपण मुरायला ठेवतो ना आपण हरभरा 10 ते 15 मिनिटं, त्या टाइमला मीठ टाका, त्या टाइमला चव लागणार तुम्हाला मिठाची. तर कसे वाटले मी फुटाणे बनवलेले हा जुगाड माझा, तर मला नक्की कमेंट करून सांगा बहिणींनो.